मित्रांनो, आपण समोरच बघतोय तुफान वेगाचा वाशी आपला अ, गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा सेवन सिक्स डबल सेवन नंबरचा विमान तुम्ही बघता. आणि नक्कीच एक आजचा मोठा मैदान आणि या मोठ्या मैदानामध्ये एक मोठी कामगिरी आपल्याला बघायला भेटली. अ, नक्कीच अ, समोर आदनान शेठ आहेत. अ, शेठ, अ, बल बोला ना, नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही आजचं?
नियोजन असा केला का आम्ही सचिन शेठला फोन केला का आम्हाला बैल पाहिजे, ते त्यांनी आम्हाला एक शब्दात बैल दिला.
हं. अ, शेठ, आता आपण बघतोय की विमान आपलं ना मुंबईमध्येच जास्त पळतं, अ, घाटावरती येत नाही. मग आज अ, जेव्हा विमानला बघला ना, एक वेगळीच मनामध्ये अ, हे झाली का विमान खरोखर आज गुलालात राहावा, कारण का एक आल्याच्या नंतर ना त्याची साज सजावट बघून ना असं त्याचं रूप असं बघतच राहावं असं वाटतं.
तरी सात साडा असा मतलब त्याला सजवला का तो बैल असा दिसतो का लय छान बैल दिसतो, असा लय अग्रेसिव्ह दिसतो बैल.
हम्म. आता पण बघताय तुम्ही मसल बिसल एकदम त्याचे आहेत. पण अ, दादा, तुमच्याकडे एवढी बैल आहेत, अशा मुले तुमचं नियोजन पण बरं म्हणजे कुठेतरी मागे पुढं होतं. कधी कधी बघा मथुर अ, तुम्ही अ, पलवता एकदम, बाजीराव चांगलं पलवता आणि त्याच्यानंतर अ, विमान म्हणजे असं अ, बारी बारीने प्रत्येकाला पलवायला लागतं. मग अशा वेळे विमानकडे तुम्ही दुर्लक्ष तर नाही करत ना?
विमानात दुर्लक्ष काय नाही, कसा लोकांचा भयमाली उलटा झालेला आहे का लोकांना वाटतं का विमान पलत नाही, त्यासाठी बैल आम्हाला कोण देत नाही.
हम्म.
आणि ज्यांनी ज्यांनी बैल नाही दिले मी त्याशी शर्यत शंभर टक्के करणार.
अ, शेठ, आपण अगोदरपासून बोलत आले की अ, मागच्या वेळेस तुम्ही बोलत होते की ज्यांनी ज्यांनी मला बैल नाही दिला ना त्याला मी शंभर टक्के बैल देणार. आता तुम्ही कुठेतरी शब्द थोडासा चेंज केलाय, ज्यांनी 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 शब्द बैल दिले ना त्यां त्यांची शर्यत केणार म्हणजे काय?
शब्द शब्द चेन शब्द चेन असं केलंय का मी लय वेळा पाहिला का आम्ही ज्याला बैल दिले त्याने आम्हाला बैल नाही दिला, असं झालेलं आहे.
हं. पण आपण बघतोय की विमान खरोखर तेवढ्या स्पीडला पळत आहे आणि क- अ, अक्षरशः त्याचं स्पीड आहे ना खूप तुफान वेगळंच आहे. आपल्याला बरेच वेळा असं त्यांनी करून पण दाखवले, मोठ्या मोठ्या गाड्या पण अ, मुंबईमध्ये खेळून त्यांनी पराजित केल्या, ज्या म्हणजे अ, मुंबई बिंजोडमध्ये एक नंबरला आहे त्या अशा पण हे केल्या. तरी पण तुम्हाला पैऱ्याला का असा प्रॉब्लेम येतात?
बैलाला असं प्रॉब्लेम आहे तर का काय लोकांना वाटतंय का विमान पलत नाही का काय कम झाले बैल, तर लोकांचा भयम असा उलटा झालेला आहे.
हम्म.
यासाठी करून मी बघितला दोस्तीयारीमध्ये बी जे माझी दोस्तीयारीची पण आणि ते पण बैला बैलाला म्हणायचं काचकूच करतात.
हम्म. हा, मग आता कसं काय तुम्ही नियोजन करणार आहे की खरोखर बैला तुम्ही बोलून नाही दाखवायचं की बैलांनी करून दाखवलं पाहिजे आणि त्यांची तोंड बंद केली पाहिजे?
बैल करून दावरतो. आणि बैलाचं वैशिष्ट्य असं आहे का जी मुंबईला गाडी ना हरणारी गाडी आहे ना ती विमान गाडून मारून दावरतो, हे स्पष्ट आहे ना, जगाला माहीत आहे.
हम्म. हम्म. म्हणजे बघा, आदनान शेटणी असं मनानं आणलं ना की ही गाडी मारायची किंवा ही गाडी खेळायची, तर तो खेळून दाखवतो, क- गाडी ती पकडून दाखवतो.
ना पकडून दाखवतो ना, असं नाही किंवा ठरलेलाच आहे असा का विमाननी दाखवून दिले का जी गाडी ना हरलेली आहे ना तिला हरून दाखवलेला आहे विमाननी. आणि असं मुंबईला कुठला बैल आहे दावरावा म्हणा कोणी पण जी गाडी ना हरलेली तिला कोणी हरून दावरले असं म्हणा कोणी दावरावी मुंबईला.
अ, शेठ, अ, आता बघा तुमची ईद झाली, आ, ईदच्या याच्यामध्ये तुमचं कुठेतरी बैल थांबून होता, मग अशाने बैलाला काय प्रॉब्लेम वगैरे नाही आहेत का?
बैलाला प्रॉब्लेम बिब्लेम काय नाही आलेली आहे. बैल आहे तेवढंच ज- जोशाने पळतो आणि तेवढंच वेगाने बैल पळतो.
हम्म.
फक्त असं झाले का मी ज्यांना बैल दिलेला आहे ते बैल द्यायला जरा नाटक करतात.
मग अ, कसं करणार आता त्यांच्याशी? ब- बघा त्यांच्यासोबत पण पळायचं आपल्याला, शर्यती पण करायच्या आहेत. मग
पळणार सगळ्यांच्या गळ्यामध्ये, शरद पण सर्वांशी करणार.
हम्म. अ, आज बघा एक चांगलं मैदान आहे, मोठं मैदान आहे, काय अपेक्षा घेऊन आले तुम्ही आज?
अपेक्षा लय मोठी घेऊन आले. फक्त आमची इच्छा होती की गट पास व्हावे. आम्हाला एवढा पण आनंद झाले का आमच्या बैलांनी गट पास झाला, मतलब फायनल घेतले असं आम्हाला झाले.
अरे वा, म्हणजे बघा याच्यामध्ये पण किती आनंद आहे. आता अक्षरशः पोरा नाचत होती, अ, ते बघून कुठेतरी जरा बरं वाटलं की खरोखर म्हणजे इथे पण आनंद आहे. बघा एक एक शर्यत जिंकल्यावरती एवढा आनंद नाही होत तेवढा गट सात गाड्या आठ गाड्या याच्यामध्ये एक कुठेतरी आपण अ, गट काढला आणि मस्त फरकान गट झाला.
फरकान गट झाला असा का पोरांना आनंद असा झाला का आपला लय वर्षांनी बैल मैदानाला आले, कुठेतरी गाडी आपली लाली, त्या जोशानी पोरांतून जलस होते पोरांना.
हम्म.
असं नाही का नाही जलस होय, बाकी असा आनंद लय झाला आम्हाला का आमचा बैल एवढा लांबून आला आणि गटपास झाला, ही आम्हाला आनंद लय.
अ, शेट, एवढी सगळी बैल आहेत, आता बाजीराव पण तुमचा पलतंय, मग बाजीरावला तुम्ही अ, घरची गाडी म्हणून असं कधी हाकलणार आहात का?
नाही, आम्ही गाडी पळवतो. मथुर आणि बाजीराव छान गाडी पळते आणि तिचा अजून गुलाल कुठे गेलेला नाही आहे, सारखी ती गाडी गुलालाच आहे आणि छान गाडी पळते लय.
हम्म. शेट, मध्ये एक चर्चा आलेली की तुम्ही मथुर विकताय म्हणून.
मथुर नाही विकत होतो मी, खरा म्हणजे ना बाजीराव विकत होतो. आणि असं मतलब नियोजन नाव आहे, दुर्लक्ष होते बैलावरी का की फक्त आपल्याकडे विमान आहे पळणारा एक नंबरामध्ये, यासाठी आपला दुर्लक्ष होतं दुसऱ्या बैलावर.
हम्म. हम्म. अ, दादा एक प्रश्न थोडासा अ, कुठेतरी प- प्रेक्षकांच्या किंवा आपल्या पण म्हणायला लागेल, पण खरोखर विचारणं तेवढंच गरजेचं आहे. अ, बघा आज अ, आपले अ, तुमच्यासोबत सगळे हिंदू धर्माचे असतात, तुम्ही मुस्लिम धर्म, सगळे आपण भाऊ भाऊ म्हणून राहतो आणि एकत्र शर्यती खेळतो, एकत्र राहतो, म्हणजे कधी कोणाला कधी प्रॉब्लेम येत नाही.
हा, भाऊ भाऊ आम्ही आहेत त्यात आपल्या खेळामध्ये लय छान मुलं आहेत आणि माझी सर्वांची माझी भावा मी समजतो सर्वांना, कोणाला असं दुश्मन नाही समजत का की सर्व माझी भाव आहेत आणि सर्व मी जुलून मिळून राहतो सर्वांची, असं काय वाद नाही.
हम्म.
पण काही काही जण असतात चिटपणा करतात, पैकी त्यांनी बी नाही केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
पण फक्त असं आहे, माझं बोलणं एकच आहे का जेवढं खेळ या खे क्षेत्रामध्ये आहेत ना सर्व माझी भाव आहेत.
हम्म. शंभर टक्के. अ, संदीप भाईबद्दल काय बोलाल? कारण का जेव्हा आपण गेलो होतो ना मागच्या वेळेस, अ, तेव्हा बघा त्यांनी पण सांगितलेलं, भले अ, इतर धर्माचे असू द्या, माझे हिंदू असू द्या, माझे मुस्लिम बांधव असू द्या, सगळे आपल्याला एकत्र राहून हा बैलगाडा क्षेत्र टिकवायचे. म्हणजे किती क- रोप पटेल झाले किंवा गुड्डू शेठ झाले, आज तुमचं पण नाव उंचावरती आहे कारण का बैलगाडा क्षेत्रामध्ये. काय सांगाल तुम्ही इतर म्हणजे लोक गाडा मालकांना पण किंवा इतर लोकांना पण की खरोखर आपण या नंदीवरती किती प्रेम केलं पाहिजे?
आता बाईंचं तर असं बोलणार, बाई असं नाही आमच्या तोंडावर नाही, आमच्या मागे कधी पण बोलते असतात का आम्ही झालो, आमचे राहू पटेल झाले आणि आकिब पटेल झाले, आमचे ओपेटचे नुरा पटेल झाले, हे भाई कायम बोलत असते, हे जेवढे बी आहेत ना आपले भाऊबंधू आहेत, आपण एकत्र राहतो आणि एकत्र कसा कुठला सण असो का असो आम्ही हाय हॅलो क- सर्वांना करत राहतो.
हम्म. अ, चालेल दादा, आजच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. एक चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि नेहमीच बोलत असतो आपण.
नाही, एक शब्द एक शब्द मी सांगतो का ज्यांना ज्यांना वाटतंय विमान पलत नाही त्यांच्याशी गाडी मी शंभर टक्के करणार ना, शंभर टक्के मला शब्द का गाडी सर्वांशी खेळणार आणि शंभर टक्के गाडी फिरवणार.
हम्म. वा, म्हणजे बघा एक जिद्द असते माणसाची, कधी कधी मनाला ठेच देखील पोहोचते, कारण का आपण ज्यांच्या सोबत पळतो ना काही बैल नाही भेटला.
जिद्द नाही, मी बैल दिलेला लोकांना, त्यांना मला बैल नाही दिलेला, त्यांच्यावर विमान गाडी शंभर टक्के मी फिरवणार आणि शंभर टक्के गाडी खेळणार, हे शब्द आहे माझा.
नक्की दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.